बिहार विधानसभा निवडणूक दोन हजार पंचवीस ची अनेक वैशिष्ट्य आहेत. त्यातील एक म्हणजे चिराग पासवान यांची चमकदार कामगिरी. बिहारच्या राजकारणात असं काहीसं घडलंय जे दशकांपर्यंत चर्चेत राहणार आहे. वडिलांच्या वारशासाठी आवडत्या क्षेत्राला गुडबाय म्हणणाऱ्या एका तरुण नेत्यानं राजकीय वादळात स्वतःचा मार्ग तयार केला आणि हो, या वेगळ्या वाटेने त्याने त्या प्रवासाचा कळस गाठला. त्याचं नाव आहे चिराग पासवान, एनडीएचा विजयी चेहरा, बिहारच्या नवीन राजकीय गणिताचा गेम चेंजर. जाणून घेऊया याविषयी. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. बिहार विधानसभा निवडणुकीत भाजपा मोठा भाऊ ठरला आणि एनडीएने बाजी मारली. तरी एका नावाने आणि पक्षाने सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं, ते म्हणजे एलजेपीच्या दणदणीत कामगिरीनं. चिराग पासवान यांच्या पक्षानं एकोणीस जागांवर विजय मिळवत प्रादेशिक राजकारणात स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. इंजिनिअरिंगचं शिक्षण, अभिनेता होण्याचं स्वप्न, पण वडील रामविलास पासवान यांच्या वारशाला न्याय देण्यासाठी चिराग यांनी निवडला राजकारणाचा कठीण मार्ग. दोन हजार वीस मध्ये फक्त एका जागेवर विजय मिळवता आला, तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत शंभर टक्के स्ट्राईक रेट आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये तब्बल एकोणीस जागांवर मोर्चे बांधणी. चिराग यांची चमकदार कामगिरी ठरली आहे. एनडीए बरोबरचा जागा वाटपाचा संघर्ष, काकांनी पक्षात पाडलेली फूट आणि टीकाकारांचे प्रश्न या सर्व अडचणींमुळे चिराग स्वतःचं स्थान निर्माण करू शकतील का असा प्रश्न निर्माण झाला होता. मात्र या निकालाने चिराग यांच्याकडे वाकड्या नजरेने पाहणाऱ्यांची आणि बोलणाऱ्यांची तोंड बंद केली. एलजेपीआर अर्थात लोक जनशक्ती पक्षानं लढलेल्या एकोणतीस पैकी एकोणीस जागांवर विजय मिळवलाय. विशेष म्हणजे बारा अतिरिक्त जागांवर सुरुवातीपासूनच त्यांनी आघाडी घेतली. लोकसभा निवडणुकीत त्यांनी पाच पैकी पाच जागांवर विजय मिळवला होता. सध्या ते अन्न प्रक्रिया उद्योग विभागाचे केंद्रीय मंत्री आहेत. दरम्यान दोन हजार वीस मध्ये एक जागा ते दोन हजार पंचवीस मध्ये एकोणीस जागा, पाच वर्षातला चिराग पासवान यांचा खडतर प्रवास वाखाणण्यासारखा आहे. एलजेपीआर ने जिंकलेल्या अनेक जागांवर पूर्वी एनडीएला विजय मिळवता आला नव्हता. ती कसर चिराग यांनी भरून काढली. म्हणजे चिराग यांची कामगिरी दखलपात्र होती. ही फक्त निवडणूक नव्हती, ही एका तरुण नेतृत्वाची लवचिकता, धैर्य आणि धोरणात्मक बुद्धिमत्ता यांची पारख होती. बिहारचं राजकारण जात, समीकरणं आणि परंपरेच्या जाळ्यात अडकलेलं असतानाही चिराग यांनी युवा मतदारांना, दलित समुदायाला आणि नव्या बिहारच्या स्वप्नांना एकत्र आणलं. या निकालानंतर एक प्रश्न नक्कीच निर्माण होतो, तो म्हणजे बिहारच्या सत्तेत आता चिराग यांचा वाटा किती वाढणार? याचं उत्तर काळ देईल, पण त्यांनी बिहारच्या राजकारणात निर्माण केलेलं स्थान निर्णायक आहे हे निश्चित. वडिलांचा वारसा पाठीशी, तरुणाईचा आत्मविश्वास मनाशी आणि बिहारच्या राजकारणात स्वतःचं नवं पर्व घडवणारा नेता तो म्हणजे चिराग पासवान. तुम्हाला काय वाटतं याबद्दल हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.